नमस्कार जिल्हा परिषद समाज कल्याण नांदेड यांच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये बिलोली येथील गुरुजी निवासी अपंग विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्फूतपद सहभाग नोंदविला यावेळी या विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष दीपक ढवळे संचालक विश्वनाथ ढवळे विवेक ढवळे मुख्याध्यापक भीमराव कांबळे तसेच सर सुरेश सर पवारबाई ढवळेबाई कृष्णा येंबडवार प्रवीण सोंग कांबळे इत्यांदी उपस्थित होते चंद्र बुद्धेवार शाळेचे नाव साने गुरुजी निवासी अपंग विद्यालय कोण्या गावची शाळा आहे कुठली आहे शाळा बिलोली बिलोली तालुका बिलोलीलाच आहे का बरं आज जो हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे या प्रशासनाच्या वतीने दिव्यांगासाठी काय वाटलं कसं वाटलं तुला छान वाटलं बरं बरं तू कोणत्या कोणत्या गाण्यावर डान्स केली आहेस आणि हा ग्रुप तुमचा कोणत्या गाण्यावर डान्स केलेला आहे कचकच कांदा कापला गाडी घुंगराची आणि रागू पिंजरात आला बर तयारी करण्यासाठी आणि कोणी शिकवलं कचकच कांदा कापला तर बोट सुरीत न वाचवली हाताला चटका लागला तर मी कडे चापवली तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल थोडं तरी सांगाल का ना पाहुना कांबळे भीमराव बापूराव मुख्याध्यापक साने गुरुजी निवासी आपण विद्यालय बिलोली तर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दरवर्षी या ठिकाणी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक स्पर्धा या आयोजित केल्या जातात आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्य म्हणून आम्ही वेगळा डान्स काहीतरी करतो आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत माळेगाव यात्रेमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सगळे विभागाचे कार्य या ठिकाणी चालले जातात त्याचबरोबर लावणी महोत्सव असेल पशुसंवर्धन असेल समाजकल्याणाच्या ज्या काही योजना असतील या त्याचबरोबर कृषी प्रदर्शन असेल त्या ठिकाणचं गोंधळ आणि लावणी महोत्सव जो आहे तो लावणी महोत्सव आम्ही या ठिकाणी मिनी माळेगाव म्हणून या ठिकाणी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि मला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी शिक्षकांनी जर आपल्या अंतर्गत गुण दाखवले तर आपल्याला खूप चांगले विद्यार्थी घडू शकतात तर फक्त ते शिक्षणातच नव्हे तर अशा विविध कलागुणामध्ये सुद्धा ते विद्यार्थी घडू शकतात एवढं मला सांगायचं हे आम्ही दोन वेळेस कंटिन्यू दुसरं पारितोषिक मिळालेलं आहे आणि ह्यावेळेसही आमचा चांगला परफॉर्मन्स झालेला आहे आणि चांगलं या ठिकाणी आमचे जे मार्गदर्शक आहेत ज्यांच्यामुळं आम्ही या ठिकाणी येतो आणि इतक्या उत्साहानं कार्य करतो किंवा डान्स करतो क्रीडा करतो तर ते आमचे मार्गदर्शक आवलवार साहेब हे आ, हे सुद्धा आमच्या गाण्यावरती नाचलेले आहेत साहेबाचे सुद्धा या ठिकाणी मी माननीय समाजकल्याण अधिकारी सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमच्या गाण्यावर डान्स केला